म्हणून मी आपलं सांगू इच्छितो सुरुवात मुख्यमंत्र्यांनी आहे माझी विनंती जोपर्यंत आंदोलन थांबवलं जाणार नाही महाराष्ट्रातला एक देखील चेन आम्ही खाली सोडणार नाही पोलीस डिपार्टमेंटची जिम्मेदारी आहे आमच्या माणसांना तुम्ही घेऊन जावा आम्ही तयार आहे सरकार हरत गाड्या आणून आम्हाला भरून घेऊन जावा देवेंद्र फडणवीस तुझा पिस्तारा बोरा नांदेड नागपूरला आणल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही एवढीच अपेक्षा करतो